Hello friends, welcome to my channel Swapna's food corner. भेळ तर आपण नेहमीच करतो, आपली चिरमुऱ्यांची भेळ करतो, भडंगची भेळ, सुकी ओली. तर आज आपण उपवासाची भेळ करूया. जितकं उपवासाचं हे तळण्याचं साहित्य आहे, जेवढं शक्य आहे तेवढं मी घेतलेलं आहे. हे घरात तयार केलेले पापड, ही चकली, शाबूचा किस आहे, परत हे उपवासाचे पापड चिप्स टाईप आहेत आणि स्प्रिंग, शाबूचे पोहे, त्याचबरोबर मी इथं हिरवी मिरची कट करून घेतली आणि शेंगदाणे आणि नायलॉनचा हा शाबू. तर चला आपण सुरुवात करूया. तेल मी तापत ठेवले, तेल पण छान तापलेलं आहे. तर नायलॉन आधी तळून घेऊया. नायलॉनसाठी कडक तेल लागतं, त्याशिवाय ते छान फुलत नाही. थोडं जपूनच, कारण हातावर येतंय सगळं गरम तेल. तर आता हे छान फुललेले आहेत. थोडंसं सावधगिरी बाळगूनच आपल्याला हे नायलॉनचे पोहे तळून घ्यायचे, कारण की एकदम चट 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 ते उडायला लागते. लांब दांडा असलेला झाऱ्या वापरायचा. नायलॉनचा शाबू आपला तळून झालेला आहे. आपण आता हे शाबूचे पोहे थोडे थोडे करत तळायचे आणि याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची बरं का. आता हे काढून घेऊया. तर आपण अशा पद्धतीनं एखाद्या मोठ्या पात्रात किंवा परातीत तुम्ही घेतलं तरी चालेल. हे सगळे जिन्नस घ्यायचे म्हणजे व्यवस्थित मिक्स करायला येतं. आता पोह्यानंतर आपण बटाट्याचं किस थोडं थोडं, याला पण फ्लेम जास्त चालत नाही, लगेच ते करपायला चालू होतं. हे काढून आता मी उरलेलंही तळून घेते. आता हे बटाट्याचे पापड आपण तळून घ्यायचे. तर छान फुलतात. जरा थोडी गॅसची फ्लेम हाय करायची आणि मस्त छान दिसतंय, शिंपल्यांसारखं दिसतंय की नाही. आता आपण स्प्रिंग टाकूया. याला पण गॅसची फ्लेम थोडीशी हायच पाहिजे, म्हणजे फुलतील, नाही तर मग नाही जर फुलले तर ते कटकट करतात, कुरकुरीत अजिबात होत नाही.
थोडंसं नितळून काढायचं, कारण की तेल थोडं नितळलं की मग. आता ही चकली तळूया. आता हे शाबू आणि बटाटा मिक्स पापड, याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. गॅसची फ्लेम म्हणजे तेल कडक पाहिजे बरं का. थंड तेलात कोणताही पदार्थ, गार तेलात मग कसं छान फुललेलं आहे, काढून घेऊ. आता शेंगदाणे तळून घ्यायचं. शेंगदाणे तळले की नाही हे बघण्याची एक ट्रिक म्हणजे त्याचे दोन जे भाग असतात, तोंड ओपन होतं, ती एक ट्रिक की शेंगदाणे छान तळले. आता हे शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता आपण गॅस ऑफ केलाय आणि एक मिनिटभरानंतर म्हणजे थोडंसं थंड होऊ द्यायचं तेल, मग आपण मिरची टाकतोय. गॅस ऑफ करूनच मिरची तळून घ्यायची. मिरची छान कडक अशी कुरकुरीत तळून घ्यायची. कोथिंबीर जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर पण एकदम कुरकुरीत होईतोपर्यंत तळायची. तर आता ही मिरची मी काढून घेते. आता हे थोडं यांचं हे तुकडे करून घ्यायचे. आधी थोडंसं वरच्या लेअरला आपण थोडं तिखट टाकूया, लाल मिरची पावडर, आणि मस्त हाताने हे मिक्स करून घ्यायचा. चवीनुसार थोडं मीठ घालू आणि पुन्हा एकदा व्यवस्थित खाली परतवून घ्यायचं. एकदम खाली बॉटमपासून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. तिखट आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. तर जवळजवळ आपली ही भेळ आता तयार झालेली आहे. उपवासाचा मिक्स चिवडा म्हणा किंवा भेळ म्हणा. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि मी आज शेंगदाणे घातले नाही, आपण शेंगदाणे वरून घालूया. काय होतं, शेंगदाणे जड असल्यामुळे ते खाली जाऊन बसतात, त्यासाठी आता आपण शेंगदाणे आणि ही हिरवी मिरची त्यासोबत थोडीशी. तर आता ही भेळ आपली तयार आहे. नक्की करून बघा, मुलांनाही खूप आवडेल, सुट्टीसाठी मस्तच. आणि अशीच जर करून ठेवली ना छान टिकून पण राहते. फक्त मिरची त्यावेळेस घालायची नाही, किंवा जास्त तळली की तीही टिकतेच कडक तळल्यानंतर. आणि ऐन वेळेस काय होतं, पाहुणे आले आणि त्यांचा उपवास असला की काय करायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळे हे एक डबाभर करून ठेवलं तरी हरकत नाही. नक्की करून बघा, कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.